नमस्कार, लग्नानंतर होईलच प्रेम या तुमच्या आवडत्या सिरियलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज 7 एप्रिलला असं दाखवणार आहेत की आपल्या जीवाची तब्येत खूप बिघडलेली असते, त्याला खूप स्ट्रेस आलेला असतो आणि त्यामुळे तो चक्कर येऊन पडलेला असतो आणि त्याची काळजी नंदिनी मात्र चोखपणे घेत असते. आता इथे काव्या मात्र टेन्शनमध्ये असते की जीवाला नक्की चक्कर आली कशामुळे, आणि यावरच विचार करत हा विचार करते की मी त्याला पाहायला कसं जाऊ. खरं तर मी त्याची काळजी घ्यायला हवं होतं, पण मी हे सगळं काही करू शकत नाही आहे. दरवाजापर्यंत जाते, पुन्हा परत येते आणि विचारांमध्येच असते. तिला काळजी असते की नक्की त्याने स्ट्रेस कशाचा घेतलेला आहे, काल तिची मैत्रीण आली होती म्हणून घेतला का, नक्कीच त्याने त्याच गोष्टीचा स्ट्रेस घेतला असणार आहे आणि म्हणूनच त्याला चक्कर आलेली आहे. आणि तेवढ्यात पार्थ म्हणतो, काव्या काल तुम्ही नीट झोपला नाहीत आणि त्यामुळे तुम्ही काहीतरी बडबडत होता. आता हे ऐकल्यावरती तिला टेन्शन येतं की नक्की काय बडबडत होती आणि त्याचमुळे माझीसुद्धा झोप झाली नाही. तर ती म्हणते, हो माझी पण काल रात्रभर झोप नाही लागली, कसं सांगू मी कुणाला की काय झालं मला आणि का झोप लागली नाही, मला तर मात्र जीवाचीच काळजी, पण पार्थला काय सांगायचं. आता पार्थ म्हणतो ठीक आहे आणि पार्थ निघतच असतो ऑफिससाठी. तेवढ्यात ती पार्थला हाक मारते आणि म्हणते, पार्थ एक सांगायचं होतं. तर ती म्हणते बोला ना. तर ती म्हणते जीवाची तब्येत कशी आहे बघा, कारण त्यांनी काल काही खाल्लं पण नव्हतं आणि मला असं वाटतं की तुम्ही जरा मला कळवा की त्यांची तब्येत कशी आहे. आता पार्थ जेव्हा त्यांच्या बेडरूममध्ये जातो तेव्हा नंदिनी त्याच्या बाजूला बसलेली पार्थ पाहतो. आता हे पाहून त्याला वाईट वाटतंच, पण तो बोलतो की जीवाची काळजी घ्या म्हणून, आणि तिथून तो नंदिनीला हे सांगून तिथून तो निघून जातो. आता इकडे काव्या मात्र कासावीस झालेली असते आणि काय करू की मी जीवाच्या बेडरूममध्ये जाऊ शकते यावर विचार करत ती विचार करते की मी कॉफी करते आणि ती कॉफी करायला ठेवते. तेवढ्यातच जीवाची आई म्हणते की कॉफी करतेस का, हे घे कॉफी. आणि ती म्हणते की आता मी ना नाश्ता द्यायला जीवाला आणि नंदिनीला जाते म्हणून. तेवढ्यात हे ऐकल्या ऐकल्यास तिला वाटतं मीच जाते ना, म्हणून ती म्हणते द्या मी हे तरी काम करते, मी कुठल्या कामाला येईल ना. आणि ती खुश होते की आता मी हा नाश्ता घेऊन जीवाला जाते आणि जीवाला भरवते सुद्धा. तेवढ्यात तिथे पोचते तर काय बघते तर तो शांत झोपलेला असतो आणि हे निरागस रूप पाहून तिला खूपच वाईट वाटतं की काय झालं असेल, त्याने स्ट्रेस घेतला म्हणून का, आता मी माझ्या हातानेच त्याला नाश्ता भरवते असा विचारच करत असते. तेवढ्यातच नंदिनी वॉशरूममधून अंघोळ करून बाहेर आलेली असते आणि ती पाहते तर काय, इथे आपली काव्या नाश्ता घेऊन, आणि ती म्हणते काव्या तू नाश्ता घेऊन, मी खाली येणारच होती. तेवढ्यातच घाबरून आपला जीवा उठतो आणि म्हणतो काव्या, असा विचार करतो. आता यानंतर हा मात्र चान्स तिला भेटतच नाही की तिला तिच्या हाताने जीवाला भरवायचं असतं किंवा जीवाशी बोलायचं असतं, त्याला त्याची काळजी घ्यायची असते. नंदिनी तिच्या हातातलं ताट घेऊन त्याला तो ज्यूस देते आणि म्हणते, अगं काव्या काय सांगू, रात्रभर यांची झोपच नाही, खूप ताप, 102 ताप झालेला होता आणि मी तुला जशी तुझी जशी काळजी घेते की नाही तशीच त्यांची काळजी घेतली आणि तशाच मी थंड पाण्याच्या पट्ट्या त्यांच्या डोक्यावर ठेवला. आत्ता कुठे तो कमी झालेला आहे आणि त्यांनी कालपासून ना अजिबात काही खाल्लेलं नाही आहे. खरंच खूप टेन्शन आलं होतं. आणि एवढ्यातच काव्या म्हणते, आता कशी आहे तब्येत? तर तो म्हणतो, काय होणार आहे, बरीच आहे तब्येत, असं बोलतो. तर काव्याला मात्र खूप राग येतो की मी नीट विचारलं तरीसुद्धा ह्याने कुचकच उत्तर दिलं. आणि तेवढ्यातच नंदिनी म्हणते की आम्हाला ना आईला भेटायला जायचं होतं. तर ती म्हणते काही गरज नाही, मी जाते आईला भेटायला. तिला मात्र खूप राग आलेला असतो आणि त्याच रागाच्या संतापाने ती बोलते मी जाते आईला भेटायला. तर नंदिनी विचारते कधी जाणार आहेस? हे काय आत्ताच निघाली ना, निघते ना आत्ताच, असं करून रागारागाने ती त्यांच्या बेडरूममध्ये निघते. आणि तेवढ्यातच पार्थ ही त्याच्या बेडरूममध्ये येत असतो आणि ही शिड्यांवरून खाली येत असते आणि दोघांची जोरात टक्कर लागते. आणि तेवढ्यातच ती म्हणते आई ग किती जोरात लागलं. तर तो बोलतो पाहू. ती बोलते माझी मी समर्थ आहे, तुम्हाला काळजी करायची गरज नाही आहे. आणि मग पुन्हा पार्थ तिची छेडछाड करतो की म्हणतो की काव्या कसं आहे ना, टक्कर लागली ना तर शिंग येतात, त्यासाठी पुन्हा टक्कर लावावी लागतात. ती म्हणते I you serious? तर काव्या म्हणते काही आगाऊ लोकांना झेलायचं असेल ना तर शिंग असलेली बरीच. तर पार्थ म्हणतो की नाही मला नको आहे शिंग, ते कसं वाटतं आर्किटेक्टला कसं शिंग असलेलं कसं वाटतं बरं सांगा, मी नाही देणार काही टक्कर बिक्कर. आणि ती म्हणते अरे यार शिट, ही कार कशी काही बुक होत नाही आहे. तर तो म्हणतो कुठे जायचं आहे, मी तुम्हाला सोडू का? तर ती बोलते काही गरज नाही, मी तुम्हाला मदत मागितली का, मग तुम्ही कशाला मला मदत करताय? तर तो म्हणतो बरं ठीक आहे जा तुमचं तुम्ही. पण ती म्हणते कारच बुक होत नाही आहे. तर तो लगेचच म्हणतो ठीक आहे माझं मी जातो ऑफिसला, ऑफिसला जात होतो म्हणून तुम्हाला म्हणत होतो सोडू का, असंही कॅबवाल्यांचा स्ट्राईक आहे आज. तर ती म्हणते काय आज, कशाबद्दल, का आज आहे? तर तो म्हणतो ते काही मला माहीत नाही, कारण मी कॅबवाला नाही आहे ना, त्यामुळे ते मला माहिती नाही, हे कसं काय तुम्हाला माहिती नाही आहे? आणि नंतर ती म्हणते बरं ठीक आहे, तुम्ही मला सोडाल का, मला माझ्या आई पप्पांच्या घरी जायचं आहे, तर तुम्ही मला सोडाल का? तर तो म्हणतो हो ठीक आहे, तेच तर मी म्हणत होतो. तर ती म्हणते आली मी पर्स घेऊन. आणि तेव्हाच लगेचच ना पार्थ पुटपुटतो आणि ती म्हणते काय बोललात तुम्ही तोंडातल्या तोंडात? तो म्हणतो काही नाही, ऑफिसला जायचं आहे ना, उशीर होतोय. तर तो तसं म्हटल्यावर ती म्हणते पुटपुटत जाऊ नका तोंडामध्ये. आणि नंतर ती पर्स घ्यायला जाते आणि पर्स घेऊन येतेच. तेवढ्यातच ना काय होतं, रम्या आणि आत्याबाई तिथे येतात आणि तेवढ्यातच पाहतात तर काय की पार्थ आणि काव्या निघालेत बाहेर. तर ती विचारते कुठे चालला तुम्ही एवढं सजून धजून? तर ती म्हणते तुम्हाला काय करायचं आहे? तर पार्थ म्हणतो कुठेही चाललेलो नाही आहे आम्ही दोघं, मी ऑफिसला चाललो आहे आणि ती तिच्या आईला भेटायला चालली. अच्छा आईला भेटायला चालली आहे, परमिशन काढलीस का की वर तोंड करून निघालीस आईला भेटायला?
चालीरीती भाती काही माहिती आहेत की नाही? कुठेही जाताना सासूला विचारून गेलं पाहिजे. तर काव्या म्हणते, तुम्हाला काय करायचं आहे हो, आणि मी काव्या आहे, मी कोणाची परमिशन काढत बसत नाही. तर ती म्हणते, हो तू काव्या आहेस हे माहीतच आहे, पण तुला भान नाही आहे का, वळण नाही आहे का थोडंही, की आपल्या सासूला तरी सांगून जावं की नंतर कळणार सासूला आणि सासू शोधत बसणार. आता तेवढ्यातच पार्थ तिला खुणवतो की तू काहीतरी बोलच तिला, आणि ती बोलते की काय हो आत्याबाई, तुम्ही काळ्या मांजरीसारखं माझ्या आडवे जात असता, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला दरवेळेस काळी मांजर बनून आडवंच यायचं असतं का? तेवढ्यात तिला खूप राग येतो आणि पार्थ म्हणतो, काव्या असं म्हणायचं नाही बरं का. तर ती म्हणते, काय मला तू काळी मांजर म्हणलीस? आणि पार्थ तू काय बाजू घेऊन दाखवतोयस, उगाचच बाजू घेतल्यासारखं करतोयस, मला शिकवू नकोस बरं का, आणि कुठे चाललंय ना ते सांगून जात जा. तेवढ्यात रम्या म्हणते, अगं आई कशाला काय बोलतीयस तिला, बिचारीची आई आजारी आहे, हार्ट अटॅक आला आहे, मग तिला बघायला जायला नको का? आता ती काळजी नाही घेणार तर कोण घेणार, जाऊ दे ना तिला, प्रत्येक वेळी काय गं तिला आडवं पकडून बोलायचं, सारखं सारखं चालीरीती वगैरे यावर बोलायचं. आता हे ऐकून काव्याला संतापच होत असतो की काय आहे हे यांचे नाटके, आणि त्यानंतर ती तिथून निघून जाते. मात्र काव्याची आत्याबाई म्हणजे रम्याची आई रम्यावर चिडते की काय गं तू तिची बाजू घेऊन बोलत होतीस, अगं ती पोरगी लायकीची तरी आहे का बाजू घेऊन बोलायच्या, आणि तू तिची तुझ्या आईचा इन्सल्ट करतेस तिच्यासमोर. तर ती म्हणते, अगं आई मी तिची बाजू घेऊन बोलेल तेव्हाच तर ती माझ्या कब्जात येईल ना, हे कसं समजत नाही. एकदा तर ती कब्जात आली की काव्याला माझ्यापासून कुणीच वाचवू शकत नाही. आता काव्या आणि पार्थ हे दोघं आईला बघायला निघालेले असतात, तेव्हा पार्थ एका दुकानातून आपल्या गाडीमध्ये बसायला येतो आणि काव्याला म्हणतो, सॉरी मी थोडंसं स्वीट आणायला गेलो होतो, या दुकानातून मी आणि जीवा नेहमी स्वीट किंवा फरसाण घेतोच, त्यामुळे आता तुमच्या आईला भेटायला चाललेलो आहे तर मी इथून स्वीट घेतलेलं आहे आणि फरसाणसुद्धा तिखटसुद्धा थोडं घेतलेलं आहे. तर काव्या म्हणते, काय घेतलं? तर तो म्हणतो, रसमलाई आणि खस्ता कचोरी घेतली. तर ती म्हणते, कशाला, काय गरज होती? गरज नाही, पण माझी हौस म्हणा, मला कोणाच्याही घरी जाताना काहीतरी खायला घेऊन जायला आवडतं. दुधाचे पदार्थ बाबा खात नाहीत, हे खस्ता कचोरी वगैरे आरुषीला चालत नाही आणि आई आजारी असल्यामुळे आईलाही काही बाहेरचं खायचं नसणार आहे, त्यामुळे घ्यायची काहीच गरज नव्हती. आता हे सगळं वाया जाणार. तेवढ्यात पार्थ म्हणतो, वाया जाणार नाही, दुधाचे पदार्थ बाबांना आवडत नसतील तर ते खस्ता कचोरी खातील आणि खस्ता कचोरी तिखट जर आपल्या आरुषीला आवडत नसेल तर ती दुधाचे पदार्थ खाईल. आणि राहता राहिला प्रश्न तुमच्या आईचा, त्यांना तर तुम्हाला पाहिल्यावरतीच एवढा आनंद होईल की त्यांना काही खायची गरज नाही. ती म्हणते आता तुम्हाला लेट होत नाही आहे का, चला चला बडबड करू नका. म्हणतो हो लेट तर होतच आहे, मी जागीरदार काकांना सांगतो फोन करून की तोपर्यंत तुम्ही सगळं सांभाळून घ्या. आणि तेवढ्यातच त्याच्या लक्षात येतं की त्याच्या फोनची चार्जिंग संपलेली आहे, डेड झालेला आहे, त्यामुळे आता मला तर फोन चार्जिंगला लावला पाहिजे. आता इकडे आपली नंदिनी सासूला म्हणत असते की मी त्यांना नाश्ता दिलेला आहे, जीवाला नाश्ता दिलेला आहे आणि तुम्ही आता त्यांच्याकडे लक्ष द्या. आता काव्या ही आईकडे गेलेली आहे, त्यामुळे मी आता ना आनंद निवासला जाऊन येते. तर सासू म्हणते की हो तुझी बरीच कामं बऱ्याच दिवसांची बाकी असतील ना. तर ती म्हणते हो खरंच बरीच कामं बाकी आहेत, बरीच कामं बाकीसुद्धा आहेत आणि पेंडिंगसुद्धा आहेत. तर मी लग्ना अगोदर एक दिवससुद्धा ना गॅप टाकला नव्हता आणि मी पार्थकडे सुद्धा हेच मागितलं होतं की पार्थ मी लग्नानंतरसुद्धा आनंद निवासला जाणार आहे. तेवढ्यातच तिथे आत्याबाई येतात आणि म्हणतात की पार्थच्या सगळ्या गोष्टी लक्षात आहेत वय तुमच्या, पार्थच्या लक्षात ठेवू नका, आता तुमचा नवरा पार्थ नाही आहे, तुमचा नवरा जीवा आहे हे लक्षात ठेवा. आणि तुम्ही कुठे चाललाय हे जीवाला सांगून गेलाय का? तर तेवढ्यात सासूबाई म्हणते असू दे नंदिनी तू जा म्हणून. आणि तेवढ्यातच ती जाते आणि ती म्हणते काय गं तू माझं ऐकलं नाहीस, तिला जा म्हणून सांगतेस, सुनेचे इतके लाड करू नकोस, एक दिवस ना डोक्यावर मिरे वाटेल. तर तेवढ्यात नंदिनी मागे फिरून येते आणि म्हणते मी मिरे तर नाही वाटणार, मी खोबरं बारीक करेल, मी खोबरं वाटेल आणि त्याच्या छान वड्या करेन, छान गोड वड्या करेन आणि तुम्हालाही देईल. मी ना आपल्या काव्यासारखी तुम्हाला ओरडणार नाही. तुम्ही एक दिवस ना खरंच माझा अभिमान वाटेल तुम्हाला आणि तुम्ही खरंच म्हणाल की खरंच नंदिनी किती गोड आहे. त्यामुळे ना तुम्हाला मी असं काहीच करणार नाही, मस्त गोड वड्या करून देईल. आता आपली नंदिनी वेळ न घालवता तिथून निघून जाते आणि रिक्षामध्ये फोनवर बोलत असते. आनंद निवासला फोन करते आणि म्हणते मी निघालेली आहे वगैरे वगैरे. तोपर्यंत बाजूच्या रिक्षामध्ये ती असते आणि बाजूने ना एक बाईकवरून कुणीतरी चाललेलं असतं आणि तो त्यांच्या रिक्षाला कट मारून जातो. तेवढ्यात रिक्षावालासुद्धा घाबरतो की आता आपला ॲक्सिडेंट झालं असतं तर या लोकांना कळत नाही का, असे कट मारून जातात. पण तुम्हाला माहिती आहे का नेमका तो असतो कोण? तो नेमका असतो दीपक. आता तो म्हणतो की तुझं लग्न जरी झालं तरीसुद्धा मी तुला विसरणार नाही आहे नंदिनी आणि मी तुला सोडणारही नाही आहे. त्यामुळे ना तू जरा लक्षातच ठेव की मी परत आलो आहे आणि मी तुझ्याशी लग्न केल्याशिवाय राहणार नाही, मी तुला असं सुखाने जगू देणार नाही. आता नंदिनीला मात्र हे माहिती नसतं आणि नंदिनी रिक्षावाल्याला म्हणते असू द्याल आपण जाऊया, उशीर पण होते आणि नका टेन्शन घेऊ, आणि ती तिथून निघून जाते. तर आता तुम्हाला पुढच्या एपिसोडमध्ये हे पाहायचं असेल की दीपक पुन्हा आलाय, नेमकं काय होणार आहे, तर आता या सगळ्या गोष्टी पाहण्यासाठी ना आपण आपल्या या चॅनेलला सबस्क्राईब करून सपोर्ट केला पाहिजे आणि तेव्हाच तुम्हाला नेहमीचे अपडेट भेटले जातील. तर पहिल्यांदा तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा.
नेहमीच तुम्हाला वेळेच्या अगोदर अपडेट दिले जातील आणि वेळोवेळी तुमचं मनोरंजन केलं जाईल. तर त्यासाठी मी आता तुमचा निरोप घेते. पाहूया आपण पुढच्या भागामध्ये दीपकने तर एंट्री केलेली आहे आणि नेमकं काय होणार आहे. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते.